पीओपीवरचं बॅन हटवलं आहे ते ॲक्च्युअली कसं आहे की दिलासादायक बातमी आमच्या सगळ्यांसाठी. याच्या आधी सी पी सी बीच्या गाईडलाईन्स आमच्या माथेवर घोंगावत होत्या. परत त्याच्यानंतर मग त्याच्यासाठी आम्हाला अ, दरवेळेस आम्ही अ, आम्हाला जे सरकारकडून सपोर्ट मिळायचा त्या बेसिसवर आम्ही गणेशोत्सवासाठी मूर्त्या साकारत आलो. परंतु याच टाइम या वर्षी आम्हाला कायद्याने म्हणजे न्यायालयीन आम्हाला आदेश मिळाले तर आम्हाला जास्त रिलीफ आहे असं.
अ, कोणकोणत्या मंडळाची कामं तुम्ही हाती घेतलेली आहेत?
माझ्याकडे बऱ्याच मंडळांची कामं आहेत. बघायला गेलं तर चिंचपोकळीचं आहे, काळा आहे, चंदनवाडी आहे, परत इतर एक खेतवाडीतले मूर्त्या आहेत, मुंबईतले लहान कुंभारवाड्यातले मूर्त्या आहेत, कुंभारवाड्यात आहे. परत त्याच्यानंतर मग इतर मंडळ आहेत, म्हणजे मुंबईतले मालाडमधील मूर्त्या आहेत, नटराज मार्केट, गोरासवाडी, असे बरेच म्हणजे बाहेरचे देखील आहेत, हैदराबादचे आहेत, सुरतचे मूर्त्या आहेत, अशा इतरही भरपूर अ, इतर राज्यातल्या देखील माझ्याकडे मूर्त्या आहेत.
आज जर विजय खातू इथे असतील आणि त्यांच्यासमोर तुला मूर्ती, चिंतामणीची मूर्ती घडवण्याचा चान्स मिळाला तर त्यावर काय बोलशील?
असताना देखील आम्ही मूर्तीवर काम केलेलं आहे. तर विजय खातू आमच्यासोबत अजूनही आहेत, हीच आम्ही भावना आजपर्यंत ठेवलेली आणि त्याच पद्धतीने घेतो.